अध्यक्ष महोदय, निवेदन आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील खाजगी विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान अदा करण्यासंदर्भातलं हे निवेदन आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये मंत्रिमंडळाच्या कालच्या 17/7/2025 रोजीच्या बैठकीमध्ये खालीलप्रमाणे त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे.
10 minutes.
अध्यक्ष महोदय, या निर्णयाद्वारे राज्यातील 6075 शाळा व 9631 तुकड्यांवरील एकूण 49,562 शिक्षकांना वेतन अनुदानाचा पुढील टप्पा अनुज्ञेय करण्यात आलेला आहे.
बघू मी चाललो.
तसेच 2714 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नव्याने 20% अनुदान अदा करण्यात येणार आहे.
दादा, काय घेता बिझनेस?
अध्यक्ष महोदय, सदर वेतन अनुदान दिनांक 1/8/2025 पासून लागू होणार आहे. या वेतन अनुदानाकरिता व त्याकरिता येणारा अतिरिक्त